SANGLI जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या तरुण कंत्राटदाराची स्वतःच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राज्य सरकारकडनं वेळेत बिल मिळत नसल्याच्या नैराश्यामधनं ही आत्महत्या केल्याचा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं आरोप केलाय. हर्षल पाटील यांनी स्वतःच्या शेतामध्ये जाऊन गळफास घेऊन आत्महत्या करून आपलं जीवन संपवलंय आणि त्यांच्या शासनाकडे जवळपास 1.40 कोटींचे देयकं प्रलंबित आहेत. तसंच सावकार आणि इतर आर्थिक लोकांकडनं त्यांना जवळपास 65 लाखांचं कर्ज घेतलेलं होतं. तसंच गेल्या अनेक दिवसांपासून तो त्याच्या मित्रांना मी आत्महत्या करतो, हे शासन पैसे देत नाही, इतर लोक मला पैशांसाठी तगादा लावतायत, वडिलांना काय सांगू नको असं बोलत असायचा. हर्षल हाच घरामध्ये मोठा होता. तसंच त्यांच्या पाठीमागे पत्नी, 5 वर्षांची मुलगी, 2 लहान भाऊ आणि आईवडील असा परिवार आहे. ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. त्यांच्या परिवाराला शासनानं तातडीनं आर्थिक मदत आणि प्रलंबित देयकं देऊन त्यांच्या नावे असलेले कंत्राटदार म्हणून शासकीय नोंदणीकरण त्यांच्या सुविद्या पत्नीच्या नावे वर्ग करावे. तसंच शासनानं कंत्राटदारांची सर्व विभागाकडची देयकं तातडीनं देण्याची व्यवस्था सुद्धा करावी. अन्यथा आपण असेच नवयुवक, उद्योजक आणि कंत्राटदार संपूत किंवा त्यांचे ते जीवन संपवतील आणि आपले कुटुंब नाहक अडचणींमध्ये सापडेल, ह्याची शासनाला मोठी किंमत चुकावी लागेल, असा इशारा सुद्धा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण पाणीपुरवठा संघटना राज्य अध्यक्ष इंजिनियर मिलिंद भोसले, महासचिव सुनील नगराळे आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी शासनाला इशारा देण्यात करण्यात आलाय.
दुर्दैवानं आज पहिला बळी महाराष्ट्रातला कॉन्ट्रॅक्टरचा हर्षल पाटीलच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. त्याची खंत वाटते. वाळवा तालुक्यासारख्या सदन तालुक्यामधला पहिला बळी महाराष्ट्रातला गेलेला आहे. हर्षलसारखा एक उदयोन्मुख कॉन्ट्रॅक्टर, ज्यानं एक या 3-4 गावांची आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं जलजीवनची कामं या ठिकाणी केली होती. म्हणजे जर जिल्ह्याचा 2-3 जिल्ह्याचा आढावा घेतला तर ज्या गावांमध्ये चांगली कामं झालेली आहेत त्यातली हर्षलकडे असणारी ही कामं आहेत. पदरचे पैसे घालून, पदरची जमीन विकून, पदरचं सोनं नाणं गहाण ठेवून या ठिकाणी हर्षलनं पैसे उभा केले आणि ही कामं पूर्ण केली. दुहेरी तगाद्यामध्ये तो होता. कामं पूर्ण करण्याची जबाबदारी होती आणि बिलं अडकण्याची त्या ठिकाणी त्याच्यापुढं टेन्शन होतं आणि ठिकाणाहून त्यांनी पैसेही हातउसने घेतले होते आणि दुर्दैवानं शासनाकडून पैसे न मिळाल्यामुळं तो त्याची बिलं किंवा ज्याच्याकडून पैसे घेतले होते, उसनवार घेतले होते, ते देऊ शकला नाही. अनेक दिवस तो टेन्शनमध्ये होता. बिलं आज मिळतील, उद्या मिळतील या अपेक्षेनं होता, परंतु वर्षे वर्षे बिलं थांबवून थकीत राहणं, 1.5-1.5 कोटीची बिलं वर्षे वर्षभर त्या ठिकाणी न मिळणं म्हणजे ही दुर्दैव. एखाद्याची मर्यादा असते ते सोसण्याची आणि एका मर्यादेच्या पलीकडे गेल्यावर हर्षलचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. दुर्दैवान त्यानं मृत्यूला कवटाळलेला आहे. हे कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. या ठिकाणी आमची एवढीच मागणी आहे, यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार आहे. कारण शासनानं वर्क ऑर्डर दिली, म्हणून हर्षलनं या ठिकाणी काम केलं त्या योजनेचं. आणि काम पूर्ण झाल्यावर ती बिलं द्यायची जबाबदारी, त्या कामाचं बिल द्यायची, देयक द्यायची जबाबदारी शासनाची आहे. त्यामुळे शासनावर आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंद करावा. आम्ही हा आत्महत्या समजतच नाही, हा खून आहे, हा शासकीय व्यवस्थेचा बळी आहे. त्यामुळे शासनावर याचा गुन्हा नोंद करावा. त्याच्या कुटुंबाला तर आधार दिलाच पाहिजे. हर्षलच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घ्यावं. लहान मुलगी आहे, या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी शासनानं घ्यावं ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय. याच्यावर तीव्र आंदोलन होणारच आहे. लाख कोटीची बिलं महाराष्ट्रामध्ये थकीत आहे. आमच्या वाळवा तालुक्यात 25-25, 30-30 कोटीची जलजीवनची आहेत. बाकीचे विभाग तर सोडाच. जिल्ह्यामध्ये 125 कोटीची जलजीवनची थकीत आहे, बाकीचे विभाग तर सोडाच. त्यामुळे हजारो कोटीची बिलं थकीत आहेत. महाराष्ट्रामध्ये 80-90 हजार कॉन्ट्रॅक्टरांची बिलं या ठिकाणी थकीत आहेत. 10-10% सुद्धा बिलं काही जणांना मिळालेली नाहीत. अनेक जण हर्षलच्या वाटेवर आहेत. शासनानं परीक्षा घेऊ नये, नाहीतर उद्रेक होईल, सगळे रस्त्यावर येतील. शेतकरी आत्महत्या करायला लागलेत. कुठलाही वर्ग सुखी नाही. तुम्ही लाडकी बहीण एकीकडे म्हणता, राजकारणासाठी लोकप्रिय योजना काढता लाडक्या बहिणीच्या रूपात. आम्हाला त्याच्याशी काही दुमत नाही, पण तुम्हाला तुमचं नियोजन बघून ह्या योजना त्या ठिकाणी करा. लाडक्या बहिणीला एका ठिकाणी पैसे देतो म्हणायचं आणि एका ठिकाणी लाडक्या बहिणीचं कुंकू त्या ठिकाणी पुसायचं, हा विरोधाभास नाही तर काय म्हणायचं आहे? जे पैसे दिल्यासारखं तुम्ही म्हणता आम्ही लाडक्या बहिणीला देतो आणि एकीकडे लाडक्या बहिणीचं कुंकू पुसता, हे कितपत योग्य आहे? हा खून, याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे, याला सर्वस्वी महाराष्ट्राचं महायुती सरकार जबाबदार आहे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही वरिष्ठांना आम्ही या ठिकाणी कल्पना दिलेली आहे. राज्यात सुद्धा या ठिकाणी त्याच्यावर आवाज उठवला जाईल. आमच्या सगळ्या नेते मंडळींनी सभागृहामध्ये याच्यावर आवाज उठवलेलाच आहे. पण आम्ही या ठिकाणी याला न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हिंदू मुस्लिम भांडणं लावायची, युवकांच्यात मतभेद करायचे, मनभेद निर्माण करायचे. हर्षल कोण होता? दुर्दैवानं हिंदूच होता ना. आम्ही यात राजकारण करायचं का? म्हणजे हिंदूसुद्धा तुमच्या राज्यात आत्महत्या करायला लागलेत असं म्हणायचं का आम्ही? हिंदूंचे सुद्धा बळी जायला लागले, याला कारणीभूत कोण? हिंदूंचा ठेका घेतलेल्या शासनाने याचं उत्तर द्यावं. म्हणून आम्ही शासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. नवीन कामं घ्या ना, नको कोण म्हणते, पण 9-9, 10-10 लाख कोटीचं कर्ज तुमच्यावर आहे आणि शक्तीपीठसारखा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारी तुम्ही सगळी कामं या ठिकाणी करायला लागलाय. 80-80 हजार कोटीचे पैसे नाहीत तुमच्याकडे आणि 25,000 तुम्ही कर्ज काढणार आहे 25,000 कोटीचं, कशासाठी? 80-90 हजार कोटीची देणी आहेत, ती भागवा ना पहिली. कामं तुम्ही नंतर करा, कामाला. पण दुर्दैवाने हे म्हणावं लागतं की वैभवशाली महाराष्ट्र आमचा यांनी कंगाल करून ठेवला आहे अक्षरशः. त्यामुळे जनता माफ करणार नाही, जनता रस्त्यावर होईल आणि आणखी हर्षल तयार होऊ नयेत याची जबाबदारी शासनानं घ्यावी, एवढीच विनंती आहे. आणि शासनाच्या सगळ्या या विभागावर आणि राज्य शासनावर गुन्हा याचा नोंद करावा. धन्यवाद.
मी हर्षलचा चुलत भाऊ. आम्ही अगदी लहानपणापासून आजपर्यंत एकत्र वाढलो. तो इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर कंस्ट्रक्शन लाईनमध्ये काम करू लागला. त्यानंतर कोल्हापूर या ठिकाणी त्यानं नळ योजनेचं काम केलं. त्यानंतर तांदवाडीत जलजीवन 2022 नंतर जलजीवन मिशनची कामं चालू झाली आणि त्यानं त्यात सक्रियता घेतली. तांदवाडी, कनेगाव अनेक गावातून त्यानं चांगली कामं केली. त्यामुळं जिल्ह्यात इतर ठिकाणीसुद्धा याची मागणी व्हायला लागली. तो काहीतर आपलं नाव मोठं करायचं, कुटुंबाचं नाव मोठं करायचं या ओघानं कामं घेत गेला, पण शासकीय बिलं त्याला वेळेत मिळालं नाहीत आणि त्याचे आर्थिक जे जे पैसे उपलब्ध करून घेतले त्याच्यामुळं त्याचं देणं झाल्यामुळं आज त्याच्यावर हा प्रसंग आला. आणि आज तिची 5 वर्षाची मुलगी आहे, नवीन म्हणजे 7-8 वर्ष झाली त्याच्या लग्नाला. तर हा जो प्रकार घडला तो न बोलण्याजोगा आहे. तरी महाराष्ट्रातील कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला ही परिस्थिती येऊ नये अशीच आमची भावना.
आमचे पुतणे हर्षल पाटील यांनी काल शासकीय कार्यालयाकडून विविध प्रकारची बिलं न मिळाल्यामुळं, कारण काम पूर्ण केलं आणि त्यांची बिलं न मिळाल्यामुळं आत्महत्या केली आहे. अक्षरशः हर्षलनं कोल्हापुरातल्या नळ पाणी पुरवठ्याचं पण काम चांगलं केलेलं होतं. त्यामुळे परत तो गावातल्या जलस्वराज्याचं काम त्याने एक वर्षाच्या आत चांगल्या पद्धतीने पूर्ण केलं. त्यामुळे आमच्या भागातल्या लोकांच्याकडून त्याला जलस्वराज्याची कामं घ्यावी जिल्ह्यात मागणी होत होती सातत्यानं. त्यामुळे तो काम करत होता, काम करत गेला, पण शासनाकडून बिलं मिळत नव्हती. मग त्याचं कुठं तर नावाला गालबोट लागू नये म्हणून तो उदार उसनवारी करून ती कामं पूर्ण करायचा आणि अशा पद्धतीने काम करत गेला आणि तिची थकबाकी शासनाकडे 1 कोटी 40 लाख झाली. याबाबत तो सातत्यानं पाठपुरावा करत होता, पण तो शासनाकडून कोणताही सकारात्मक होत नव्हतं. त्यामुळे त्याला तणावाखाली होता गेली 5-6 महिने. ते पण कुटुंब त्याला सावरत होता, आजचं बिल उद्या येईल, उद्या परवा येईल असं सांगत होतं. पण आत्ता अशी वेळ आली आहे की ज्या ठिकाणी त्याला नाईलाज झाला की स्वतःचं जीवन संपवावं लागलं. आज त्यांची लहान मुलगी आहे, मंडळी आहेत, आई वडील आहेत. आई वडिलांनी कष्टातनं ह्या तिन्ही मुलांना शिकवलं, मोठं केलं. हे सगळं आता कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. त्या महाराष्ट्र शासनानं ह्या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करावी आणि हे जी बिलं पेंडिंग आहेत ती लवकरात लवकर द्यावी आणि मंडळीला शासकीय नोकरीमध्ये लवकरात लवकर कामावर घ्यावं, कारण त्यांचं वय फार कमी आहे. हर्षलचं आमच्या वय 35 होतं. त्यामुळे हे नवीन दाम्पत्याचं उघड्यावर संसार पडला सगळा आणि लहान मुलगीचं जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. एक आमचा भाऊ पुतण्या गेलेलाच आहे, पण आता तिची कन्या जी तिचं पण जीवन उद्ध्वस्त होऊ नये ही शासनाने दखल घ्यावी, लवकरात लवकर तिच्या मंडळीला कामावर घ्यावं शासकीय ऑफिसमध्ये.
त्यानंतर जे आईवडील आहेत त्यांनी कष्टातून ह्या मुलांना उभा केलं होतं. हे सगळं दुर्दैवी झालेलं आहे, आमच्यावर फार मोठं आघात झालेला आहे. तर शासनाने दखल घेऊन अशा प्रकारचे महाराष्ट्रातील इतर कंत्राटदार जे युवक आहेत ह्यांनी त्या रस्त्याला जाऊन याची काळजी घ्यावी एवढी विनंती आहे शासनाला, महाराष्ट्र शासनाला.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष तसेच महाराष्ट्र जलजीवन मिशन संघटना ग्रामीण पाणीपुरवठा. महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनच्या कडे काम करणारे आमचे सांगलीचे कंत्राटदार बंधू माननीय हर्षल पाटील, वय वर्ष 35 वर्ष, यांनी काल सांगली येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याचं कारण म्हणजे जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास 1.5 कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेलं नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्रामविकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास 89,000 कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे. तसेच शासनाकडे आम्ही वेळोवेळी याबाबत पाठपुरावा केला होता की देयक देणं, पण कॉन्ट्रॅक्टरला फक्त 3% वर्षभरात पेमेंट दिलेलं आहे. ते नसताना सुद्धा आम्ही शासनाकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री असू दे, जलजीवन मंत्री असू द्या, त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमंत्री मंत्र्याकडे आम्ही बैठकीची वेळ सुद्धा मागितलेली आहे. कमीत कमी 4 ते 5 पत्र बैठकीसाठी विनंती केली आहे, सुद्धा बैठकीसाठी वेळ देत नाही आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. राज्य शासनाने 89,000 कोटीचे देयकाची तातडीने देण्यात यावी. जो आमचा बंधू आत्महत्या केलेला आहे त्याचे देयक तातडीने द्यावे. त्याची जी पत्नी आहे आणि त्याची एक लहान मुलगी आहे 5 वर्षाची, यांना सुद्धा न्याय.